हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून असं प्रेम दिलं, खरंच सांगते मनापासून आभारी. भरभरून प्रेम आणि आर्यनचं पण भरपूर कौतुक करण्यात आलं, ताईंचं करण्यात आलं, आपल्या फॅमिलीचं तुम्ही कौतुक केलं, त्यासाठी सुद्धा मनापासून आभारी. बऱ्याच जणी नशिबाबद्दल बोलल्या, तर यस, मी त्या बाबतीत तेवढं मान्य करते. आणि बघा, जेवढी आपण आणली होती तेवढी सगळी जिथं तिथं सुरक्षित आहेत. पहिली गोष्ट, आर्यनचं तर भरभरून कौतुक आहे, कारण त्यानं जर त्यांना म्हणजे आणलं नसतं तर हे शक्यच नव्हतं. दुसरी गोष्ट, तुमचेही भरभरून म्हणजे कौतुक पण आहे, मनापासून आभारी, कारण तुमच्यामुळे मी सोशल मीडियावरती आले, इथं सक्सेस झाले आणि त्याच्यानंतर तो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ योग्य ठिकाणी गेला. आणि तिसरं कौतुक म्हणजे आपल्या ताईंचं, पंकजा ताईंचं. कारण सांगते की त्यांनी तो व्हिडिओ बघून दुर्लक्ष केलं असतं तर त्या पिलांचं आयुष्याचं कल्याण जे आहे ते झालं नसतं. लक्षात ठेवा, याच्यामध्ये ना आम्ही 3 महिने सांभाळलं, पण आयुष्याची सोय जी आहे ती त्यांनी केली. जे आश्रमातली पिल्ली आहे तीसुद्धा त्यांच्या फोनवरती, आणि त्या पिलांसाठी तिथं जर कमिशनर जातात आणि इकडून फोन जातो तर विचार करा की त्यांची पण कायमची सोय झाली, आणि जी इथं आले त्यांची तर सोय आहेच. असो, आता तुम्ही म्हणसाल हे काय इथं कसं आला, तर हो, हे मला अपेक्षित नव्हतं. माझ्या म्हणजे म्हणतात ना, ध्यानी मनी नसताना घडलेलं होतं, त्याचं पण तुम्हाला उत्तर देईन. बघा, आमचं जायचं ठरलं, सगळं झालं आणि तिथूनच निघताना आम्हाला पंकजाताईचा व्हिडिओ कॉल आला. व्हिडिओ कॉलवरती त्या माझ्याशी बोलल्या, खूप बरं वाटलं. त्यांनी सांगितलं की मी येत आहे उद्या संध्याकाळपर्यंत आणि भेटूनच जावा. मनाला किती आनंद व्हायला पाहिजे सांगा की बाबा एवढी व्यक्ती आपल्याला म्हणते की भेटून जावा, बरोबर. त्यामुळे मग आम्ही तो निर्णय जो आहे तो बदलला आणि त्यांनी त्यांच्या माणसांना ऑर्डर दिली की बाबा यांना VIP पद्धतीने यांचं स्वागत करा, यांची सोय करा. आम्ही जो आलेलो आहोत ना ते वर्लीमधलं हे बेस्ट टॉपचं हॉटेल आहे. आणि नंतर मी सगळी माहिती या हॉटेलबद्दल घेतली की बाबा या इथं दिवसाला जे काय राहण्याचा खाण्याचा, इथली ना साधा पिझ्झा जर बघायला गेलं ना तर 600च्या पुढचा पिझ्झा आहे, एवढं चांगलं टॉप क्वालिटीचं. आणि तुम्ही इथं बघू शकता या रूममध्ये असे आम्हाला एक दिलेले आहे आणि आमच्यासोबत जे आहेत 2 डॉक्टर आणि आपले जे गाडी चालवणारे दादा, तर त्यांच्यासाठी एक रूम. अशा पद्धतीनं हा प्लॅन अचानक चेंज झालेला प्लॅन आहे. ही अपडेट मी तुम्हाला एवढ्यासाठी देत आहे कारण काल बऱ्याच जणी म्हटले की ताई जाताना तुम्हाला रडू आलतं का, तर हो, पण आता पुन्हा आणि आम्ही एकदा पिलांना भेटणार आहे. ज्यावेळेला आमची ताईंशी भेट होईल तेव्हा पण आमची पिलांशी भेट होणार आहे. मी थोडंसं तुम्हाला हे हॉटेल दाखवलं, कारण कसं की बघा बाहेरून जरी कोणी येणार असेल तर त्यांना बाबा हे हॉटेल जे आहे ते बघितल्यानंतर त्यांची पण सुरक्षा होईल. सोबत आम्हाला जे मिळालेलं हॉटेल आहे त्याची किती किती पद्धतीनं सोयीसुविधा आहेत, काय आहेत ते पण मी तुम्हाला दाखवलं. तर हा प्लॅन चेंज झाला आणि म्हणून आम्ही हॉटेलमध्ये आलो.
काही राहण्याचं फिक्स नव्हतं. फक्त मी आता एवढा मुंबई म्हणजे कोल्हापूर टू मुंबईचा प्रवास आहे, समजा वेळ झाला काय झालं तर म्हणलं की एखादा ड्रेस असावा आपल्या सोबतीला म्हणून आणला होता. आणि त्याची वडणी सिरियसली सांगते, त्याची वडणी मी विसरून आले. एक्स्ट्रा कुठलेही कपडे आणले नाहीत, काही नाहीत. कारण आमचं कसं होतं, ताई ज्या आहेत त्या दिल्लीला आहेत, आम्हाला माहीत होतं. त्यामुळे आमचं काय असं भेटायचं वगैरे असं काही हे नव्हतं. फक्त पिल्ली व्यवस्थित पोचवायचं वगैरे. आणि जे त्यांचे PA आहेत ते एक नंबर, त्यामुळे आम्ही म्हटलं की त्यांना भेटायला जायचं. पण योगायोगाने ताईंचा व्हिडिओ कॉल आला. आता आई येणार आहे भेटायला, कारण इथून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. हे जे हॉटेल आहे हे एक नामांकित हॉटेल आहे, त्यामुळे इथे एक नियम आहे की ज्यांनी म्हणजे हे केलेलं आहे त्यांनाच आतमध्ये परमिशन आहे, अन्यथा खाली जाऊन भेटायचं आहे. त्यामुळे वरती कोणाला परमिशन नाही. आता खाली जाणार आहे, भेटणार आहे. पण गोंधळ झालाय वडणीचा. मला असं म्हणायला वाटलं की यार आपला असा कायमचाच गोंधळ होतो या कपड्यांचा, कारण हा, आणि
आपण साधी भोळं माणसं आहोत. जे कसं असते सांगू तुला, साधी भोळं माणसं कुठल्याच गोष्टीचा म्हणजे ते आवरावरी किंवा ते असंच पाहिजे तसंच पाहिजे.
हा, म्हणजे राहायचं असं माझं काहीच हे नव्हतं.
हां.
आणि जेव्हा ताईंनी सांगितलं, आणि दुसरी गोष्ट ही सगळी जी काही सोय, सकाळी फक्त आम्ही गाडीत बसायचं काम केलंय, आम्ही काहीच केलं नाही. गाडीत बसल्यापासून आम्हाला मुंबईमध्ये आणणं, आपल्या पिल्ल्यांना, आम्हाला जे काय असेल सगळं टोटली त्यांच्यातर्फे आहे. आणि हे सुद्धा हॉटेल असू दे, जे इथून पुढे सगळं असेल हे सगळं त्यांच्यातर्फे केलेलं आहे. तर मी म्हणेन की हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं हे आहे की बाबा असो, बाकीचं जे आहे ते अजून अजून तुम्हाला आहेत काही सरप्राईज. ज्या दिवशी मी भेटेन त्या दिवशी तुम्हा सगळ्यांना म्हणजे कमेंट आलती बघा की आम्हाला आवडेल की सोनाली ताई आणि पंकजा ताईची भेट. एका ताई बोलली होती, ताईच्याच व्हिडिओ खाली तिनं कमेंट, ताईच्याच कमेंट खाली कमेंट केलेली होती. मला ती कमेंट आठवलेली की तिनं मनापासून किती बोललेली होती, ती गोष्ट खरी होते आहे. कारण त्यांचं काम चालू आहे, एवढं बिझी आहे चालू आहे, ते दिल्लीला असताना सुद्धा भेट होते. आता भेट होणार आहे, उद्या होणार आहे, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. पण आता तोपर्यंत फ्रेश झाले, आता काहीतरी बघूया, इथं सगळं ठेवलेलं आहे, कॉफी बिपी पिऊया, खालनं ऑर्डर वगैरे करण्यापेक्षा किंवा ऑर्डर करायला बघूया काय होते. आणि पहिलं आईला भेटायची खूप उत्सुकता लागली आहे, कारण आई माझ्यापासून आली रविवारी, आज आहे शुक्रवार. मी लगेच तिला भेटते. आणि तुम्हाला खरं सांगते, आम्ही जाणार, तिला सांगितलेलं ना की बाबा आम्ही पिल्ली सोडली की वगैरे आम्ही निघणार आहे. तुम्हाला वाटणार नाही ती चपाती भाजी बनव, हे बनव, ते बनव, का प्रवासात काय खाणार तुम्ही? भले सगळी सोय आहे त्यांची, पण जाताना तुम्ही प्रवासात काय खाणार? त्यांची सोय आहे प्रवासात, पण तरी पण मला काहीतरी घेऊन द्या, भाजी करते, चपाती करते, काय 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 सुरू आहे. आणि आता आणि म्हणते इथे येताना मी घेऊन येणार आहे. असो तिचं ते प्रेम आहे. दादा आई वगैरे येणार आहेत आणि उद्या आपण जाणार आहोत तिच्याकडे. पहिला आता आहे ना मी थोडंसं तयार होते. मेकअपचं पण काही सामान आणलं नाही बघा, सिंदूर, काजळ, लिपस्टिक, झालं, कारण एवढं तर प्रवासात पाहिजे म्हणलं, पण ठीक आहे. त्यांनी सांगितलं हे जे आहे ना हे स्कॅनर, हे स्कॅनरवर स्कॅन करा, तुम्हाला जे काय पाहिजे आता नाश्त्यासाठी म्हणा किंवा चहा कॉफी काही पण असू दे ते तुम्हाला मिळेल. मग आता स्कॅन केल्यानंतर इथं काय काय येतंय, काय म्हणायचं त्यांना, काय मागू दे, आम्हाला काय काय कळी नाही तर म्हणजे अशी पण सोय असते ते माहीत नाही.
बघ की नाश्त्याला काय आहे तुला.
बघा आता इथं पण झालं सुरू, मांडी घातली, मोबाईलमध्ये घुसले.
घुसले नाही का, इथं बघायला लागली मी.
हां, तर असं ऑर्डर दिली आम्ही. तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय, काय म्हणचाल, काय बोलचाल?
मला ह्यो जो आनंद आहे हे माझ्या म्हणजे जीवनात हा जे सुख आहे ना हा माझ्या बायकोमुळं, ह्याच्या मागं तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद. पंकजाताईंना मनापासून हृदयातून आभार मानेन, कारण का की म्हणजे त्यांच्या एक म्हणजे सपोर्ट किंवा आधार देण्याचा जो हे आहे ना तो खरं म्हणजे हे आहे त्याला बस शब्दात मी काय म्हणतोय, त्यांनी व्हिडिओ बघून एक शब्द दिला होता की मी ते पिल्ली मी सांभाळते काय, आणि त्याच्यासाठी एवढं म्हणजे यंत्रणा हलवणे किंवा त्या गोष्टी करणं काय, तर सगळ्यात मी म्हणेन की पंकजाताईंना खूप खूप मनापासून आभार.
आवड. एक शब्द विषय संपला. आणि
आमच्यासाठी खरंच सांगतो, आम्ही संध्याकाळी रिटर्न जायचा प्लॅन केला होता. खरं ताईंनी आग्रह केला की माझ्या आग्रहाखातर एक दिवस तरी राहावा काय, बरं राहावा ते राहावा म्हणल्या, त्यांना काय कुठं पण सोय करता येते, परंतु त्यांना एक मी तर म्हणेन की जाणून बुजून त्यांना एक आम्हाला आनंद द्यायचा होता. आणि एवढ्या मोठ्या आलिशान हॉटेलमध्ये आम्हाला मन मोठं आहे.
स्टे केलाय.
परत एकदा पंकजाताईंना खूप खूप आभार. आत गेलो आणि माझी जी पिल्ले ती त्या गार्डनमध्ये जे खेळतेला बघितलं ना, कारण का तिथं बाहेर खेळायला लागली तर प्रत्येकाचं काहीतरी होत्या, परंतु इथं मनसोक्त ज्यावेळेस ती खेळायला ती ना तेव्हा सगळेजण त्यांचे फोटो काढायला ते, त्यांचे व्हिडिओ बनवायला ते.
तक्रारी
खरं सांगतो तुम्हाला की माझे अश्रू अनावर झाले आणि मी खरोखर रडलो, मला ते भरून आलं. आणि खरोखर सांगेन की स्वामींची काहीतरी म्हणजे खरोखर सांगेन की स्वामींची लीला आहे की जसं सोनूनं स्वामींना शब्द केला होता की तुम्ही त्यांची आई व्हा, आणि खरोखर ती त्यांची आई झाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय म्हणून माहिती का, की त्यांनी दिलेल्या शब्दाला त्यांनी त्या गोष्टी पूर्ण केल्या आणि जो आदरातिथ्य असतो ना माणसाचा, बघा ना, आपण कुठं आहे आणि त्या कुठं आहेत, परंतु त्यांच्या मनात असा कोणताही हे काय म्हणतात दुय्यम भाव नसून त्याने आपलं जे आदरातिथ्य केलं किंवा पाहुणचार केला, आल्या आल्या सगळ्या लोकांना ते आमची काळजी घ्यायला सांगितली, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
तो छान केला. हो.
काय करते तू?
हे जरा कॉफी त्यातलं काय काय आहे ना, मावाना काय काय आहे बघूया की ट्राय करूया.
रूममध्येच असणारी कॉफी जी आहे ती आम्ही घेतलेली होती. ग्रीन टी पण होती, पण ग्रीन टी नको म्हणलं, आपलं कॉफी घेतलेली बरी. एक मात्र कशी सिस्टम आहे, दूध नको काही नको, सगळं पावडरी स्वरूपात आहे आणि इन्स्टंटमध्ये.
ह्याच्यामध्ये काय मागवले आपण? हॉट कॉफी ना, हॉट कॉफी मागवली. पहिला पिझ्झा खाणार का?
पिझ्झा खाणार.
हां,
पिझ्झा खाऊया पहिला.
हां, तर याच्यासाठी ही सॉस, ही काय चिली फ्लेक्स आणि हा ऑरिगॉनो सोबत हे सॉस दिलेत, चमचे, हे टिश्यू झाकलेलं आहे, हे खोलायचं आहे. तिथं आतमध्ये भेटू शकते की?
इथं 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 ठेव की काउंटरला.
हां, कार्ड कार्ड हो, ते आलेत की भेटायला.
तुम्ही बाहेर चाललाय का?
नाही का भेटायच पण नाही, एवढा कंटाळा आहे ना आता, एक अशी झोप काढायची म्हणतोय आम्ही.
गरम कसाला पाच बरोबर.
हा, बाहेर आलं कसलं गरम होतं भेटलं का? आतमध्ये बहुतेक सोडत नाही ते वाटतं. हे बघा, ही आई आणि भाऊ, तिचा तिकडून कॅमेरा चालू, माझा इकडून. ती पण ब्लॉगर आहे.
अरे वा.
हा. ये की आत या.
घे रे अमर कॅमेरा. देख, जा, जा. बोला. काय नाही ग, जेवायला चालू करत बाहेर.
लगेच भेटलं नाही का 2 दिवसात?
हा, लगेच भेटायला मिळालं मला. माझ्यासाठी हे महत्वाचं आहे. आमची इच्छा पूर्ण होते लगेच. आमची इच्छा लगेच पूर्ण होते.
लगेच ताबडतोब. 4 दिवस नाही झाले.
दमला दमून आलाय कामावर?
नाही, दमून नाही.
चला, ओळख करून देते. चला आत. सगळ्यांचं योगदान आहे. असं असं बघ.
नाही नाही, बसा बसा मॅडम, बसा. तुम्ही बसा, आम्ही नाही, नाही, बसा बसा बसा. त्या आमची ओळख करून द्या, आम्ही जातो.
डॉक्टर आहेत, पिलांसोबत आले डॉक्टर आणि ते आमच्या गाडी.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही या मग.
हा, चालेल.
हॉटेलमध्ये परमिशन फक्त खाली जे आहे तिथं बसून बोलण्याची होती, रूममध्ये नव्हती. इथली सिस्टम अशी की कार्ड घालूनच वर यायचं, जाताना रिकामं पण येताना कार्ड पाहिजे.
तर आता आम्ही आलोय हॉटेलच्या बाहेर आणि आम्ही काय करणार आहे आता, आम्ही जाणार आहे असंच फिरत पुढे काय हां, फिरत जाणार.
सीपेसला जाऊया ना. सीपेसला
मला रूममध्ये वेळ घालवण्यापेक्षा हिच्याबरोबर घालायचा आहे, कारण ह्या वेळेचा वेळ गेला नाही. माझ्या भावानं एवढा कामातनं बिझी शेड्यूलमधनं वेळ काढलाय. इथून आईचं घर कुठे?
एकदम जवळ. 10 मिनिट, 10 मिनिट पण नाही लागत आहे. 8 मिनिटात तिथं आलोय आम्ही, एकदम जवळ आहे. उद्या समजेल ना.
आमची राहण्याची सोय जी आहे ती बघा वरलीला हिल टॉप हॉटेल जे आहे तिथं करण्यात आलेले आहे. आम्हाला चौथ्या मजल्यावरती रूम मिळालेली आहे. परवा ना ज्यावेळेला मी बोलले की आई यायला लागले, मला कमेंट आले की तुझी भाऊ भाऊजं कडलाच आहे, शिवानी आहे, मग आई यायला लागल्या ते बघत नाहीत का? तर सगळं त्यांनीच बघितलेलं आहे, जेवणं खाणं वगैरे सगळं तेच करायला लागलेत. फक्त आईची म्हणजे येण्याची का केली मी, तर मी समजा आता एवढा मोठा प्रवास आहे, एका दिवसात कवर नाही झाला आणि चुकून जर एखाद्या वेळेस मुक्काम पडला, कारण मी ठरवलेलं मुक्काम जर पडला तर आपल्या आईच्या घरी करायचा आणि सकाळी निघायचं. त्यामुळे आईला म्हटलं की एक रात्रसुद्धा रिस्क नको, आणि तिचं पण होतं की बाबा नको, मुलं एक रात्रसुद्धा सोडायला नको म्हणून, आणि थोडंफार लक्ष असावं, अजून चिऊ भैयाला अल्लड आहेत, दुर्लक्ष नको, आणि शिवानी आहे पण ती सगळंच थोडी इकडं तिकडं दोन्हीकडे कसं मॅनेज करेल, म्हणून मग मी आईला बोलवलेलं होतं. बाकी मुलांची जेवणाची खाण्याची जी काही सगळी सोय आहे ती शिवानीच बघत आहे.
किती दिवस चालत नव्हता ना, जागेवर होती ग. म्हणजे वजन आलं बरं नाही तू आता घ्यायला आली, बसली नाही तिथं.
आ तुला बसव रे.
रॅपिडो रॅपिडो.
हेल्मेट घाल, हेल्मेट घाल तिला.
बसलेत तुम्ही तर ऑर्डर करायचं नाही का तुमचं तुमचं?
11ला एक 15 मिनटं कमी होते तेव्हा आलेलो होतो, कारण इथं 11ला ऑर्डर खालच्या बंद होतात, रूममध्ये मिळतं. तर पहिल्यांदा सूप घेतलं, मी तर काही नाही घेतलं कारण आम्ही पिझ्झा वगैरे खाल्लेलं म्हणून, त्यामुळे आम्हाला आता एकदम हलकं फुलकं जेवायचं होतं. मी आपला मँगो ज्यूस वगैरे घेतलेला होता आणि सोबत मागवलेलं होतं पनीर पकोडा, खूप छान आहे बघा. हे सगळं जेवणाचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथं मागवू शकता, खाऊ शकता. त्यामुळं एकदम आपण म्हणतो ना पोटाच्या वर पण आपण बांधू शकत नाही सगळं, भलेही त्यांच्याकडूनच हे आम्हाला सगळं आहे, पण प्रत्येक वेळेला उठून खाऊ शकत नाही ना. आणि हे सगळं डिनर जे होतं ते आपले जे डॉक्टर आणि बाकीचे जे आहेत ना आपले गाडी चालक वगैरे त्यांच्यासाठी होतं. त्यांनी आपला नाश्ता केला, आम्ही आपलं लाईटली मी ज्यूस घेतला, एक दोन पकोडे घेतले.
दिवस तर छान गेला सकाळपासूनचा. आता किती टायमिंग झाले, कुठे गेलं?
सांगते आता 11:30 वाजलेले आहेत. जेवण वगैरे केलं, लाईटलीच घेतलं कारण मगाशी घेतलं होतं त्यामुळं. पण छान जेवण वगैरे झालं, आई वगैरे भेटली, सगळं मनाजोगं मस्त झालं. आता म्हणलं चला झोपावं. पहिली गोष्ट मला आता हेच बोलायचं होतं, बऱ्याच जणी कमेंट करतील की ताई इथं येऊन तू का सांगितलं नाही, कारण माझाच कशाचा प्लॅन नव्हता ताईनो. जसं मी तुम्हाला म्हटलं, आता जी बॅग आणल्या ना दाखवते मी तुम्हाला, त्याच्यावरनं तर तुम्हाला विश्वास पटेल की माझाच कुठला प्लॅन नव्हता. तर ही आपल्या आईनं बॅग आणलेली आहे, सांगते आईनं काय काय आणले. यामध्ये तुम्हाला सांगते दादासाठी तुमच्या कपडे आहेत, दाखवते मी आता. हे बघा, हे टी शर्ट, हे तुमच्या दादाला ड्रेस सोबत. हे बघा, हा मला सुद्धा तिनं ड्रेस आणलाय, कारण का प्लॅनच नव्हता आमचा राहायचा. की तुमच्या कमेंट भरपूर येतील की ताई इथल्या इथं आली भेटलीच नाही, तू इथल्या इथं आली असं झालं, तर त्याचं कारण जे आहे ते हेच आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. असं तिने आता माझ्यासाठी 2-3 पाठवले. बाई म्हणली कुठला घालायचं ते घाल, काय करायचं ते कर, तुला कसं वाटतंय तसं. तिने जी साडी आणलेली होती ना परवा, असा कलर काय म्हणतात त्याला, निळसर कलरची, तर ती आईने आणलेली साडी ती इकडेच घेऊन आली ती. आता म्हणली तुझ्याकडे व्यवस्थित शिवून देत नाहीत, मी शिवणार आहे म्हणली. मग ती जी साडी आहे ती ब्लाऊज तिनं इथं शिवून घेतला. माझा आज प्लॅन झाला येता, म्हणजे इथं आल्यानंतर 2 ते 3 तासामध्ये त्यांनी ब्लाऊज शिवून आणलेलं आहे, त्यामुळे उद्या संध्याकाळी साडी आहे. असो ही अपडेट होती, अपडेट देत आहे. आणि आता प्रॉब्लेम येतो की म्हणजे कमेंट येतात की बाबा ताई असं का तसं का, कारण तुम्हाला कळालं. असं मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आता थोडंसं फ्रेश होते. अजून एक गोष्ट सांगते, आपल्या आईने मुंबईच्या काय करावं बघा. आमचा प्लॅन झालता ना की आम्ही बाबा पिल्लांना सोडणार आणि जाणार, तिला काय माहीत नव्हतं. आमचा प्लॅन इथं आल्यावर चेंज झालता. तिनं दुपारपासून, कारण आम्ही ठरलेलं मी काय घरी येणार नाही, तूच ये आम्हाला तिथं भेटायला पिलांपाशी, आणि तिथल्या तिथंच आम्ही जातो आणि तू इकडच्याकडे. तिने तेवढ्यासाठी काय केलं तर चपाती भाजी केलती का, तर प्रवासात तुम्ही काय खाणार म्हणून तिने केलतं ते सगळं. तर हे बघा, हे प्रेम आहे बरं का, कारण तुम्ही प्रवासात भले बाहेरचं खाचाल पण ते तुम्हाला जाईल न जाईल म्हणून घरची चपाती भाजी असावी म्हणून ही भाजी प्रवासात करून आणली तिनं. सोबत हे काय आहे, त्याच्यामध्ये काय आहे बरं, हा पावडर आहे. मी खरं सांगते माझ्या तोंडाला लावायची पावडर मी विसरून आले, त्यामुळे पावडर घेऊन आले मला. आणि ह्यामध्ये एक डबा आहे. बरं आता तुम्ही म्हणताल तुम्ही तर खाली जेवून आला, काय करणार आहे, आणि ही बॅगवर आली होती ना, यात चपात्या आहेत.
आणि यात बघा हे काय ठेचा ना,
शेंगदाण्याची चटणी.
हा, शेंगदाणे चटणी. पण इथं फ्रीज आहे ना, हे तिचं प्रेम आम्हाला रस्त्यात तुम्ही काय खाया, सोनं चांदी खावा, कारण आमची सोय होती जाताची येताची सगळी, तुम्ही काय खायचं ते खावा, पण हे पण असू दे म्हणून. पिल्ली सगळी व्यवस्थित आहेत, बोलणं होतं, मस्त आहेत त्यांचं, ते त्यांचं चालू आहे. घरची अपडेट, घरची पण सगळी मस्त आहेत, त्यामुळे ते पण टेन्शन नाही. आणि तुम्ही पण सगळे मस्त राहा. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.